पैसे म्हणजे 8-10 लाख रुपये पायऱ्यालाच गेले तसं म्हणायला.
आमचं खरं तर सांगू का, वाहिदीत नाव बदनाम लय झालं आमचं.
हा
म्हणजे जर कोणी बैलाच आता जरी आमचं वासरू म्हणलं तर आम्ही ज्यांच्यावर पडलो ना, एक 4 ते 5 बोटावर मोजणारी माणसं असेल की त्यांना आम्हाला गाडी भाड्यावर फक्त बैल दिला.
हा
आणि एवढ्या मोठ्या मैदानात आम्ही सारखं आम्ही पसरणीच्या मैदानापासून म्हणजे आमचं गावचं जवळच असेल ना तर आम्ही वायदीवरच पडलो आतापर्यंत बऱ्यापैकी.
हा,
पण आज बिना वायदीचा गट निघाला ना तर आम्हाला गुलाल भेटल्यासारखं झालं.
सगळं पैसे फिटलं म्हणायचं.
आज बैलानं पैसेच फेडलं, सुट्टा आला. आतापर्यंत जवळजवळ खोंडाला 8 ते 10 लाख रुपये खर्च झालाय. एवढ्या ह्याच्यात बरेच लोक आम्हाला सांगून गेली की 4-5 लाखात दुसरा खोंड घ्या किंवा 10 लाखाचा. आणि खरं तर सुदैवानं म्हणा किंवा देवाच्या आशीर्वादानं आपली तेवढी परिस्थिती आहे की नवीन खोंड घेऊ बी शकलो असतो तेवढ्या किमतीचा.
हा,
पण भावाची इच्छा होती, झालं काय तर ह्याच खोंडाव, नाहीतर नाद बंद करायचा.
घरचा. मंडळी, जय जवान जय किसान. आज पेडगावचं मैदान आहे. खऱ्या अर्थानं या पेडगावच्या नगरीमध्ये गट पास केला तरी तो फायनलचा मानकरी एखाद्या दुसऱ्या मैदानात फायनलचा मानकरी झाल्यासारखं वाटतं. आपण या ठिकाणी बैल बघू शकताय, आबेपुरीकरांचा राम आहे आणि त्यांचे मालक आपल्या बरोबर आहेत. आता आजच्या या पेडगाव नगरीच्या मैदानामध्ये 54 गट क्रमांक मध्ये गट काढलेला आहे आणि मालकाच्या थोड्याशा प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. गट काढल्या काढल्या मालक माझ्यापाशी आले होते आणि एक वेगळाच म्हणजे या बैलासाठी फार मोठं यांचं कष्ट आहे, तरी पण न हार मानणारा मालक आहे. आपण त्यांची थोडीशी मुलाखत जाणून घेणार आहोत. खऱ्या अर्थानं अनेक बैल आता पळतात, मोठी लाख रुपये कोटी रुपयाची बैल आज म्हणजे नाव झालंय आणि त्यांची पळतात, परंतु तुमच्या घरच्या गाईचा खोंड आहे, काय सांगचाल आजचा आनंद? नाव सांगा प्रथम तुमचं.
लय आनंद आहे. माझं नाव स्वरूप शिवाजी मांढरे, राहणार आबेपुरी.
हा, आज काय आनंद आहे?
लय मोठा आनंद आहे आम्हाला. गटपास झाला तरी गुलाल घेतल्याचा आनंद आहे.
आज गुलाल म्हणजे गुलाल टाकूनच घरी जाणार.
हो, गुलाल टाकूनच जाणार आज.
आणि बैलाचं किती मैदान झाले असतील किंवा काय आतापर्यंत?
बैलाची लय मैदान झाली, काय बेहिशोबी मैदान झाले तर.
हा, म्हणजे आजचा आनंद वेगळा आहे.
हो हो, आजचा आनंद वेगळा आहे. प्रत्येक म्हणजे असे गटपास केलेत बरेच ठिकाणी, पण सेमीला काही ना काहीतरी व्हायचं.
फायनल आजपर्यंत नाही, पण पेडगावला गट काढला.
फायनल आजपर्यंत गुलाल नाही. हो, पेडगावला गट काढला.
गेल्या वर्षी बी काढलेलं.
गेल्या वर्षी पण थोडक्यात गेलं तर टाकाटाकीत आदतला पडलो होतो गेल्या वर्षी.
हा हा, कुठला बैल होता आपल्या बरोबर?
आता बाटगरचा बैल होता विजय हनुमंत कोळी यांचा नंद्या.
हा, आणि गट क्रमांक 54 मध्ये पळालेली का?
हो, 54 मध्ये पळत.
सुट्टी गाडी पळाली.
हो.
नमस्ते.
नमस्कार.
गट विजेता पेडगावची ट्रॉफी हातात आहे तुमच्या, काय भावना आहेत? मालकांना म्हणजे बोलायला जास्त तुम्ही काय सांगताल सगळीच म्हणजे?
नाही, भावाच आहे माझा तो.
हा
आम्ही भाऊभाऊच आहे आणि गाईला आमच्या घरच्या गाईचा खोंड आहे हा.
हा.
त्यामुळे इच्छा होती बऱ्याच वेळा आतापर्यंत जवळजवळ खोंडाला 8 ते 10 लाख रुपये खर्च झालाय. एवढ्या ह्याच्यात बरेच लोक आम्हाला सांगून गेली की 4-5 लाखात दुसरा खोंड घ्या किंवा 10 लाखाचा. आणि खरं तर सुदैवानं म्हणा किंवा देवाच्या आशीर्वादानं आपली तेवढी परिस्थिती आहे की नवीन खोंड घेऊ बी शकलो असतो तेवढ्या किमतीचा.
हा,
पण भावाची इच्छा होती, झालं काय तर ह्याच खोंडाव, नाहीतर नाद बंद करायचा.
घरचा. हा
आणि आता आता असं झालं की बावड्यात गट काढलाय, शिरवळमध्ये गट काढलाय, सगळंच. ह्याच्यावर आज बैल पळला, त्याच्याबरोबर तिसरी वेळ आहे. ज्या ज्यावेळी त्या बैल नंद्यावर गाडी पळली ना, गट तर काढलाय आणि सेमीला सलग 6 मैदान आपण कडन आलोय.
हा,
आणि बाजूला बांधली कैची, त्याच्यावर पण गाडी चांगली पळली आणि सगळ्यात चांगल्या बैल आणि सगळ्यात ह्याला योगदान म्हणजे बैल घातला म्हणजे चांगल्या बैलांच्या पायऱ्यात पळला. गेलं पैसे आमचं, पण
पैसे म्हणजे 8-10 लाख रुपये पायऱ्यालाच गेले तसं म्हणायचं.
आमचं खरं तर सांगू का, वाहिदीत नाव बदनाम लय झालं आमचं.
हा
म्हणजे जर कुणी बैलाच आता जरी आमचं वासरू म्हणलं तर आम्ही ज्यांच्यावर पडलो ना, एक 4 ते 5 बोटावर मोजणारी माणसं असेल की त्यांना आम्हाला गाडी भाड्यावर फक्त बैल दिला.
हा
आणि त्यांना म्हणजे त्यांचा आमचा उपकार आहे, त्यात तुमचा शेंगऱ्या सुद्धा आहे. त्यांना आम्हाला बैल 3 वेळा दिला. आमचं बेडलक काय ना काहीतरी घोटाळा होत गेला पण दिला. आजचा आनंद काय माहितीये का, आजचा बिना वायदीचा बैल आहे आपला. एवढ्या मोठ्या मैदानात आम्ही सारखं, आम्ही पसरणीच्या मैदानापासून म्हणजे आमचं गावचं जवळच असेल ना तर आम्ही वायदीवरच पडलो आतापर्यंत बऱ्यापैकी.
हा,
पण आज बिना वायदीचा गट निघाला ना तर आम्हाला गुलाल भेटल्यासारखं झालं.
सगळं पैसे फिटलं म्हणायचं.
आज बैलानं पैसेच फेडलं, सुट्टा आला.
आणि आता फायनलला राहण्याच्या दृष्टीनं काय अपेक्षा आहेत?
आता ते नशिबाचा खेळ आहे. आज जर असेल नशिबात तर नक्कीच काहीतरी घडेल.
हा
पण एवढ्या मोठ्या सीमीच म्हणजे लय मोठी बैल आहेत हो. आज वरनं बघितलं तर समुद्र आहे, एवढ्या मोठ्या समुद्रात आपलं बैल पळणं म्हणजे लय मोठं गर्व आहे.
हा, आता तुम्ही सांगितलं की 54 मैदान खेळलाय, जवळपास 48 मैदान खेळलाय.
ह्या 48वां मैदान आहे,
48 मैदानात गट पास होतोय, फायनल कधीच राहिलेलं नाही, तरी पण संयम ठेवलेला आहे.
16 वेळा गटपास आहे.
हा
आणि संयम आपल्यात एवढा आहे की शेवटी आत्ता आत्ता थोडा असा विचार केलेला की एवढ्या पावसाळ्यात वासरू थांबवावं का काय, आणि दुसरं वासरू घरचं 1 महिन्याचं आहे आत्ता, ते तयार करायला सुरुवात केलंय.
हा हा
आणि म्हणलं की ह्याच्या बरोबर त्याच्या आदतची गाडी पळवायची पुढच्या वर्षी, पण ह्याला शेवटपर्यंत आपल्या दावणीला ठेवणार.
हा, घरचा बैल पळवण्यात काय आनंद असतोय?
लय मोठा आनंद. ती 8 आणि 10 लाख आणि 15 लाखाच्या खरेदीत नाही.
हा
किंवा बऱ्याच वेळा आता आपली पण चर्चा झाली करार वगैरे, बऱ्याच लोकांना आपल्याला म्हटलं की अरे हे करू, पण विषय कसा असतो की सगळ्याच गोष्टी नाहीत पैशानं होत, तो आनंद भेटत नाही. म्हणजे जो आज पण नाही होत तो आनंद वेगळाच असतो घरच्या गाईचं पळवण्यात. आज म्हणजे ह्याच्या बरोबर संध्याकाळी ह्याच्या आईच्यावर पण गुलाल टाकणार आहे आम्ही, तिचं बी उपकारच आहेत आमच्यावर.
हा, बरोबर की, बरोबर बरोबर. नाव झालं आज आबेपुरी तुमचं.
नाव झालं.
आता ही सगळी गाववाली येते किंवा वाई तालुक्याचं नाव होतंय, आबेपुरीचा रामा म्हटलं तरी अख्ख्या गावाचं नाव होतंय.
आमची गाडीच आहे ना भैरवनाथ प्रसन्न आबेपुरी आणि आबेपुरीकरांचा रामा. शक्यतो मालकाचं नावच लागलं नाही.
हा हा
जेवढ्या गावी मैदान पडला ना आम्ही भैरवनाथ प्रसन्न आबेपुरी आणि आबेपुरीकरांचा रामा, ज्या ज्यावेळी गावाचं नाव निघताना पुकारतात चिठ्ठीवर, तिथंच आमचं अर्ध पैसे फिटलेले असतात.
हा हा देवाचं आणि गावाचं नाव निघतंय.
देवाचं आणि गावाचं नाव निघतं, आमचं पैसे फिटतात तिथंच.
नक्कीच एक घोषणा द्या आणि आज हिंद केसरी मैदानाला तुमची गाडी फायनलला राहू मी अशी भैरवनाथ चरणीच प्रार्थना करतो.
काशीनाथ
देवाची एक घोषणा द्या.
काशीनाथ
चांगले बोला.
मित्रांनो, आत्ताशी बैल दुसऱ्यातनं चौथ्या वयात गेलेला आहे आणि आत्ताच दात पडलेला आहे आणि बैल बघू शकता एकदम जबरदस्त. घरच्या गाईचा, अहो लाखाचा कोटीचा घेऊन पळवण्यापेक्षा घरच्या गाईचा जो बैल पळतो ना त्यात फार मोठं समाधान असतंय. ते तुम्ही आज या बैलाच्या माध्यमातून, रामाच्या माध्यमातून दिसून येतंय. बैल बघा ठेवलाय कसा, आता दुसरा आणि चौसा झालेला आहे. असा आबेपुरीकरांचा रामा आजच दात लावलाय मैदानात तरी गट काढलाय. मित्रांनो, आजच गट दात लावलाय तरी पण गट काढलाय, म्हणजे मानलं पाहिजे. दात लावल्यानंतर न शक्यतो बैल पळत नाहीत किंवा थांबली जातात.
10 जानेवारीला बी दात लावलेला, दुसरा झालेला आणि त्याच दिवशी त्यानं गट काढलेला आणि सेमीला बी 2 नंबरला गाडी उतरली.
हा होय, नक्कीच बघा आबेपुरीकरांचा रामा.